नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण सीड प्रोडक्शनचे जे प्लॉट असतात कांद्याचे, त्याच्यावरती आलेले बीज उत्पादनाचे जे प्लॉट असतात त्याच्यावरती आलेलं आहे लागवडीपासून तर काढणीपर्यंत काय आपण नियोजन केलं पाहिजेत, कशा पद्धतीने लागवड केली पाहिजेत, कुठलं खत दिले गेलं पाहिजेत, याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर आज साधारणतः तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस आहे आणि आपण इथं कांद्याची लागवड करणार आहोत. ही सगळ्यात लेट लागवड असेल, याच्या आता याच्यानंतर लागवड कुणीही करू नये, याच्या अगोदर तुम्हाला लागवड करणं गरजेचे आहे. ऑक्टोबर सप्टेंबरपासून कांद्याची लागवड चालू होते. आपण मुद्दा म्हणून लेट घेतलेला आहे, एक प्रयोग म्हणून आपण इथं करणार आहोत. आमचं हे जे आधी मी इथं अद्रक लागलेली होती, अद्रक काढून आता हा प्रयोग घेतलेला आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचे प्रश्न होते की अद्रक काढल्यानंतर बीज उत्पादनाचे जे प्लॉट असतात ते येतील का, का तिथे सड लागेल तिथं, कारण की फ्युझेरियम नावाची बुरशी पहिलेच सक्रिय असते, जास्त प्रमाणातून बुरशीजन्य रोगाचे प्रादुर्भाव तिथं असतात. तर अशा क्षेत्रावरती कांदा लागवड करणं योग्य असेल का, तिथं काही प्रॉब्लेम येतील का, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आज चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठीच आम्ही प्रामुख्याने आमच्या क्षेत्रावरती कांदा लागवड करून दाखवणार आहोत. आणि याची एक आम्ही एक मालिका म्हणजे मालिका म्हणजे एक सिरियल प्रमाणे भाग दाखवणार आहोत. लागवडीपासून काढणीपर्यंत किती उतारा आला, काही प्रॉब्लेम आले का, या सगळ्या गोष्टी त्याच्यातून चर्चेतून येणार आहे. तर हे जे लाल कांद्याचे जे कांदा आम्ही मार्केटून आणला होता, हा साधारणतः आम्हाला आठशे रुपयापर्यंत इथं पडला. आठशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे आम्ही इथं थोडी दाट लागवड करणार आहे. इथून पुढं शेतकरी मित्रांनो लक्षात असू द्या, जानेवारीमध्ये जर कधी तुम्ही कांदा लागवड करत असाल बीज उत्पादनाचा, तर तुम्हाला जे लागवड आहे ती थोडी दाट करावं लागेल. साडेचारचा बेड असेल तुमचा किंवा पाचचा बेड असेल तर बेडवरती जी आपण ड्रिप लाईन टाकणार आहे, ड्रिप लाईनच्या दोन्ही बाजूला तुम्हाला लागवड कांद्याची करायची आहे. आणि जानेवारी महिन्यात जर का तुम्ही लागवड करत असाल तर थोडी तुम्हाला दाट लागवड करावी लागणार आहे, कारण की इथून पुढे जे फुटवे असतात त्याची फुटव्याची संख्या टेम्परेचरमुळे कमी राहते, त्यामुळे तुम्ही इथं दाट लागवड करा. साधारणतः सव्वा एकर आमचं इथं क्षेत्र आहे आणि आम्ही याच्यासाठी सतरा क्विंटल कांदा इथं आणलेला आहे. सतरा क्विंटल कांदा आणला होता आणि तो कापून असा वाळत घातलेला आहे. आपण माझ्यासोबत बघू शकता, सगळीकडे असा वाळत घातलेला आहे, कारण की थोडा ओला कांदा होता तर थोडा आम्ही याच्यातून थोडा याला सुकून घेतलं, कारण की जर्मिनेशन जे असतं ओल्या कांद्याचं लवकर होत नाही, त्याच्यामुळे आम्ही इथं कापून थोडं याच्यामध्ये ऑक्सिजन खेळता केला आणि त्यानंतर याची लागवड करणार आहोत. लागवड त्याच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा असा असतो की कांदा जेवढा सुकला आणि वाळला तर तेवढी जर्मिनेशन फास्ट होतं. आता याला आम्ही उद्यापासून लागवड चालू करणार आहे. दोन दिवस लागवडीसाठी आमची इथं जातील. लागवड केल्यानंतर आपण ड्रिपमधनं काय दिलं गेलं पाहिजे आणि बेसल डोस काय टाकला पाहिजे याबद्दल आज आपण तुम्हाला सांगणार आहोत. बेसल डोस टाकताना तुम्हाला जर तुमचं क्षेत्र ज्यावेळेस तुम्हाला माहिती असतं, जर कधी तुमची पाणी निचरा होणारी जमीन नसेल तर तुम्ही अशा वेळेस काळपोटी जी जमीन असते, ब्लॅक सॉईल, कॉटन सॉईल असतात, तर अशा जमिनीसाठी तुम्हाला बारा बत्तीस सोळा दहा सव्वीस हे खतं घ्यायचे. प्रामुख्याने लक्षात असू द्यायचं आहे की तुम्हाला पोटॅशयुक्त खतं या क्षेत्रासाठी घ्यायचं आहे. जर कधी तुम्ही अठरा सेहेचाळीस वापरत असाल तर अठरा सेहेचाळीसचा दीड बॅग आणि त्याच्यामध्ये पोटॅश घ्यायचं आहे. दाणेदार पोटॅश न वापरता तुम्हाला पावडर फॉर्मॅटमधलं जे पोटॅश येतं, I P एलचं असेल, महाधनचं असेल, जय किसानचं असेल, कुठल्याही चांगल्या कंपनीचं पोटॅश दीड बॅग ते आणि दीड बॅग ही असे तीन बॅग तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर सल्फर घ्यायचं आहे तुम्हाला. सल्फर त्याच्यासाठी तुम्ही वापरू शकता वीस किलो सल्फर याच्यामध्ये बेसल डोससाठी घ्यायचं आहे. आणि खोडकिडीसाठी तुम्हाला फिप्रोनिल घ्यायचं आहे. फिप्रोनिल किंवा वर्टेको किंवा फर्टेरा तुम्ही घेऊ शकता. खोडकिडी याला लागतात किंवा कटवम जे असतात त्याचे जे मुळं असतात ते ओढणीसाठी त्याच्यासाठी तुम्हाला प्रामुख्याने फायदा होतो. तर अशा वेळेस ते घ्यायचं आहे तुम्हाला. बेसल डोस टाकल्यानंतर तुम्हाला लागवड करायची आहे. दोन्ही साईडने कोळप्याच्या साहाय्याने वगैरे काकऱ्या पाडून तुम्ही लागवड करायची आहे. मागं सांगितल्याप्रमाणे लागवड थोडी दाट करायची. लागवड करताना कांदा जमीन थोडी मध्यम स्वरूपाची ओल ठेवायची. कांदा असा रवताना असं थोडा प्रेस करून त्याला लावायचा आहे. आणि त्यानंतर लागवड झाल्यानंतर एक सहा दिवसांनी तुम्हाला ह्युमिक ॲसिड आणि बुरशीनाशक सोडायचं आहे. बुरशीनाशकमध्ये तुम्ही थायपोनेट मिथाईल घेऊ शकता, मेटॅलेक्झिल घेऊ शकता. या दोनच प्रकारच्या बुरशीनाशक तुम्हाला इथं घ्यायचे आहे. ते बुरशीनाशक तुम्ही जर कधी दिले तर तुम्हाला जे कांद्याचे जे थोडीफार सड असते ते फ्युजेरियम कमी होऊन सडीचं प्रमाण कमी असतं. त्यानंतर उगून आल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये नायट्रोजनचं प्रमाण याला समतोल द्यायचं आहे. फॉस्फरस आणि नायट्रोजनचं प्रमाण समतोल दिल्यानंतर तुम्हाला त्यानंतर तेरा चाळीस तेरा असेल, पोटॅशयुक्त जे खतं असेल हे मिक्स द्यायचं आहे. फॉस्फरस आणि पोटॅश तुम्हाला मिक्स करून द्यायचं आहे. जर का तुम्ही बारा एकसष्ट वापरत असाल तर एकरी तीन किलो बारा एकसष्ट प्लस झिरो झिरो पन्नास दोन किलो असं मिक्स करून द्यायचं आहे. आणि कुठलंही खत देताना तुम्हाला फक्त गॅप एक पाच सहा दिवसाचं द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही खत वॉटर सोल्युबल देऊ शकता. जर कधी तुमच्या कांदे मध्यंतरी काही थ्रिप्स वगैरे असेल तर फवारणी ही महत्त्वाची असते. कांद्यावरची प्रामुख्याने थ्रिप्सचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात राहतो. जी पात असते पात खाली पडण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात राहतं. पात जर कधी तुमची खाली पडत असेल तर सिलिकॉनचा स्प्रे तुम्ही घेऊ शकता. सिलिकॉनचा स्प्रे घेताना तुम्हाला प्रति लिटर दोन अडीच ग्रॅमपर्यंत तुम्ही स्प्रे सिलिकॉनचा काढू शकता. सिलिकॉनचा स्प्रे दिल्यानंतर तुमची जी पात असते ती ताट आणि जठर होते. पात तिचं प्रमाण जर कधी आणखी त्या तेवढ्याहूनही जर कधी तुम्हाला कंट्रोल होत नसेल तर अशा वेळेस तुम्हाला मिक्स मॅक्रोन्यूट्रनचा ड्रिपमधनं मिक्स मॅक्रोन्यूट्रन घेणं गरजेचं आहे. आणि थ्रिपसाठी काही केमिकल मी तुम्हाला सांगणार आहे. प्रामुख्याने काय करायचं, जोपर्यंत तुम्हाला पातीला गोंडा येत नाही तोपर्यंत तुम्ही कुठलाही स्प्रे घेऊ शकता. पण अशा वेळेचीच तुम्ही जे मधमाशांना घातक आहे असे स्प्रे घ्यायचे नाही. मधमाशाला घातक जे आहे तर सर्व तुम्हाला प्रामुख्याने सांगेल मी, की इमिडोक्लोप्राईड आणि थायमोथेक्झेम हे युरोपियन कंट्रीजमध्ये दोन केमिकल बॅन आहे, पण आपल्या देशात सर्रास चालतात. मधमाशाला अत्यंत घातक इमिडोक्लोप्राईड आणि थायमोथेक्झम असतं. तर असे जे त्याच्यामध्ये कंटेन असेल, तर मी पुन्हा एकदा मी रिपीट करतो, थायमोथेक्झॉम आणि इमिडोक्लोप्राईड हे जे कंटेन आहे हे जर कधी कुठल्याही तुमच्या प्रोडक्टमध्ये असेल तर असे प्रोडक्ट तुम्ही घ्यायचे नाही, जेणेकरून मधमाशी डिस्टर्ब होईल आणि तुमच्या पोलनच्या अवस्थेमध्ये मधमाशी नसेल तर तुमचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आणि आता आपण जे कांदा इथं लावलेला आहे याच्यामध्ये दोन आपल्याला आता याच्यामध्ये दोन प्रकारच्या समस्या इथं जाणवणार आहेत. पहिले तर मधमाशीचं तुम्हाला उन्हाळ्यामध्ये कमी प्रमाण असतं, तर मधमाशी अट्रॅक्ट करण्यासाठी तुम्ही सुरुवातीपासूनच तुमची मोहरी असेल, झेंडूचे काही कलमा तुम्ही इथं लावू शकता, जेणेकरून मधमाशी अट्रॅक्ट राहील. आणि ओलावा तुम्हाला आसपास ठेवावा लागणार आहे. ओलावा ठेवताना ज्यावेळेस आपल्याला मधमाशीपासून पोलन करून घ्यायचं आहे तर त्यावेळेसच न करता त्याच्या अगोदर एक दोन महिने अगोदर तुम्ही पाण्याचे थोडे थोडे मठामध्ये असेल किंवा मातीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवणं गरजेचं आहे, हे पोते ओले करून ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे इझिली मधमाशी तुमची तिथं आसपास घरटं करून तुम्हाला पोलनला मदत करेल. कांद्यामध्ये मधमाशीचा खूप मोठा रोल असतो. जर कधी कांद्यात तुमचं पोलन झालं नाही तर तुमची नुकसानीची पातळी जी आहे ते ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत असते आणि पोलन झालं तर शंभर टक्के यशस्वी तुमचं इथं उत्पन्न असतं. हा जो कांदा आहे आमचा आता हा एप्रिल ते मेच्या सुरुवातीत जाईल. एखाद्या वेळेस अवकाळी पाऊस आला तर त्यावेळेस नुकसानीची पातळी होऊ शकते, ते आपण नैसर्गिक आपत्तीला काय करू शकत नाही, पण ज्या आपत्ती आपल्या हातच्या आहे त्या गोष्टी आपण कव्हर करू शकतो. तर ज्यावेळेस तुम्ही फवारणी घ्याल तर ज्या कृषी निविष्ठा विक्रेत्यांना माहिती आहे की जे मधमाशींना डिस्टर्ब करणार नाही असेच मॉलिक्युल तुम्हाला इथं स्प्रे करायचे आहे. बुरशीनाशकमधूनही असेच तुम्हाला बुरशीनाशकचा स्प्रे इथं घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं उत्पन्न वाढेल. आणि अधूनमधून ड्रिपमधनं वॉटर सोल्युबल तुम्हाला द्यायचं आहे. तुम्हाला कांद्यावरती काहीही समस्या असेल तर तुम्ही आम्हाला कधीही कॉल करू शकता. आमचा नंबर जो असतो आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये कंटिन्यू दिलेला असतो, तुम्ही आम्हाला तुम्ही चर्चा करू शकता. तुम्हाला काही अडचणी आल्या तुम्ही आम्हाला सांगू शकता, आम्ही तुम्हाला नक्की त्याच्यावरती योग्य असा सल्ला देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. आणि हा जो कांदा लागवड आहे आमची आता उद्यापासून आम्ही चालू करणार आहे आणि याच्यावरतीच आम्ही एक दहा पंधरा व्हिडिओ काढणीपर्यंत बनवणार आहोत. हे जे क्षेत्र हे अद्रकीचं होतं आणि भरपूरशा शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की अद्रकीच्या क्षेत्रावरती कांदा जो आहे लागवड केल्यानंतर सडण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असतं. तर या सगळ्या गोष्टी आम्ही इथं दाखवणार आहोत. काय प्रॉब्लेम येतात, काय फायदे असतात, काय तोटे असतात, या सविस्तर गोष्टी आम्ही आमच्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याच्यासोबत चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आमचा जर कधी तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तरच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे तुमचे बीज उत्पादक शेतकरी आहे, कोणी पाहुणे असेल, कोणी मित्र मंडळी असेल, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि लागवड करताना तुम्हाला काही अडचणी आल्या तर त्याही आम्हाला संपर्क करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.